छकुली, डिव्हिडंट याची स्पेलिंग बोल.
D I V I D E N D.
Dividend म्हणजे?
विभाजक.
छान. छकुली, डिव्हिजिबिलिटी स्पेलिंग बोल.
D I V I S I B I L I T Y.
Divisibility म्हणजे?
विभाज्यता.
ॲप्टूस अँगल याची स्पेलिंग बोल.
O B B T U S E A N G L E.
ॲप्टूस angle म्हणजे?
विशाल कोन.
छान. रिमाइंडरची स्पेलिंग सांग.
R E M A I N D E R.
Reminder म्हणजे?
वजाबाकी.
Very good. सर्कलची स्पेलिंग सांग मला.
C I R C L E.
Circle म्हणजे?
वर्तुळ.
Very good. Arc of a circle म्हणजे याची स्पेलिंग सांग.
A R C O F A C I R C L E.
Arc of a circle म्हणजे?
वर्तुळ कंस.
Very good. Mash याची स्पेलिंग बोल.
M A S S.
Mash म्हणजे?
वस्तुमान.
Divisor.
D I V I S O R.
Divisor म्हणजे?
विभाजक.
छान. यस, मला पॅरलल याची स्पेलिंग बोल.
P A R A L L E L.
Very good. Parallel म्हणजे?
समांतर.
छान. को प्राईम्स नंबर्स म्हणजे?
C O C O P R I M E N U M B E R S.
Very good. Co prime numbers म्हणजे?
सहमूळ संख्या.
छान. त्याच्यानंतर नंबर याची स्पेलिंग बोल बरं.
N U M B E R.
Number म्हणजे?
संख्या.
छान. न्युमरल याची स्पेलिंग बोल.
N U M E R A L.
Numeral म्हणजे?
संख्या चिन्ह.
छान. केतन, मला साईड याची स्पेलिंग बोल बरं.
S I D E.
Side म्हणजे?
बाजू.
छान. त्यानंतर एक्सटिरियर याची स्पेलिंग बोल.
E X T E R I O R.
Exterior म्हणजे?
बाहेर भाग.
व्हेरी गुड, छान. अर्पिता, मला डिव्हिजनची स्पेलिंग सांग.
D I V I I O N.
Division म्हणजे?
भागाकार क्रिया.
Very good. त्यानंतर डिवायझरची स्पेलिंग सांग.
D I V I S O R.
Divisor म्हणजे?
भाजक.
Very good. डिव्हिडंटची स्पेलिंग सांग.
D I V I D N A.
Dividend म्हणजे?
भाज्य.
Very good. Mid डेची स्पेलिंग सांग.
M I D D A Y.
Mid day म्हणजे?
मध्यान्ह.
Very good. त्यानंतर पोस्ट मेरिडियन पी एम ची स्पेलिंग सांग.
P O S T M E R I D I A N P M.
Post meridian P M म्हणजे?
मध्यांतर.
Very good.